नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळवार्ता. पाहूयात दी नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
दी नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या वतीने पाली भाषा प्रमाणपत्र अभ्यासक्रमाचा शुभारंभ व पुस्तक प्रकाशन सोहळा नुकताच संपन्न झाला. दी नालंदा एज्युकेशन सोसायटी लोणावळा यांच्या वतीने मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून पाली भाषा प्रमाणपत्र अभ्यासक्रम प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. तसेच पाली भाषा शिकण्याचा सोपा मार्ग या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ सुमित्रा सभागृह येथे नुकताच उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे कंटोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष अतुल गायकवाड. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून व्हिएतनाम येथील बौद्ध धर्मगुरू बौद्ध भिक्षुणी तसेच रमणजी बडेकर, आंतरराष्ट्रीय तंत्रशिक्षण सल्लागार व कौशल्य स्पर्धा परीक्षक उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला लोणावळा शहराच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांनीही कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल काकडे, सचिव पंचशील मिलिंद कदम, कोषाध्यक्ष रोहन श्रीपाल गायकवाड, विश्वस्त अबोली विल्सन बोरकर, सल्लागार राजेंद्र बाबुराव अडसुळे, भीमराव मानेसर, नलिनताई दादू इंदुरीकर, भाजपा व्यापारी आघाडी अध्यक्ष अभय पारेख, मनसे शहराध्यक्ष भरत चिकणे, ॲडव्होकेट विलास जाधव, आनंद सदाशिव, मोहन नाईक नवरे, विशाल गायकवाड, विल्सन बोरकर, इंद्रजित जटव यांसह लोणावळा शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल काकडे यांनी केले. सूत्रसंचालन भीमराव मानेसर तर आभार प्रदर्शन राजेंद्र बाबुराव अडसुळे यांनी केले. पाली भाषा शिकण्यास इच्छुक विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. दी नालंदा एज्युकेशन सोसायटीच्या वतीने अशा शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन भविष्यातही करण्यात येणार आहेत. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळवार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.